नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी पुन्हा एकदा. आम्ही आता, मी आणि माझी मिसेस चाललो आहे खाली मळ्यात बघायला गावचं निसर्गरम्य असं वातावरण. चला मग.
हे बघ, ही फुलं भूतांब्याची. ही भरपूर झाडं आहेत ना? आमच्या इकडे तर नसतं, बघू पण नाही कोल्हापूर. हे भूतांबे मस्त होती बा. त्यांचं नाही घेत तुम्ही भूतांब्याचं?
हे भावोजी रस्ता दाखवतात आमका परत सकाळ, परत परत एकदा. चला मग आता जाऊया मळ्यात. ते सुंदर असं वातावरण, निसर्गरम्य. परत एकदा चाललोय आम्ही त्याच वाटेने आणि तिकडेच खाली मळ्यात. बघू आता काय बघायला मिळतंय. सकाळी तर आम्ही शेती बघितली, आज शेती भाते कापतात ती बघितली. आता बघूया काय करते. आता नदी बघूया खरा नदी. चला.
चंद्रभागा मागायची आमची.
आ.
नदीची चंद्रभागा आम्ही बघता.
वाट बघा कशी आहे, कुठून कुठून वाट आहे बघा. गावची वाट कशी असते. आणि ही शाळा वाली आहे बघा, शाळा आहे वाली आहे, सकाळी दाखवलेली वाते प्राथमिक शाळा. चौथीपर्यंत आहे ना भाऊजी शाळा ही?
आता मुलाकडे.
ही बघा, सकाळी दाखवली शाळा आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाले नंबर 2. हे बघा. चला, हे आहे पांधन, हिला बोलतात पांधन, गावची पांधन.
त्यांना जेवण करणारी आहे ना. मास्तरी तरी पण ती जाते लोकांना हो.
जंगलासारखं वाटतं, जंगल. हे परत चिवारीचं बेट आहे बघा, तोच रस्ता.
लहानच आजी लावला नाही.
गावात आहे की?
नाही, गेली मुंबईत.
हिरव्या मळ्यात
हा.
पाणी चांगलं.
भात शेती बघायला.
मग चौकात.
सावकाश सावकाश. चला एकदा आलो परत. आता संध्याकाळचे वाजले 5:15, 5:15 वाजले आणि आपला सूर्य कापतायत लोक भात रे, बांधतात वाटतं, बांधतात वाटतं भात.
नागपूरला हम्म? हम्म.
सकाळी कापलेला ते बघ तिकडे, ती तिकडे तिकडे भात कापतात वाटतं.
हा? हो. जे बावले द्या बघ.
ही इंगळेवाडी हितवर्तक मंडळाची बावडी. इथून घेतलेलं पाणी बघा लोकांनी आपला घराघरात. इथून पाईप जोडून मोठं टाकून पाणी घेतलेलं आहे बघा.
बाप,
तेवढी म्हणजे नाही.
एवढी बावडी आहे बघा बरं. आणि जे एवढी इंजिन टाकून हे वरती घरात पाणी घेतलेलं आहे.
कशी बावडी कशी बांधलेली आहे कशा तऱ्हेत बघा. हा,
आणि हा आपला मळा. आता आलो मळ्यात.
पावसात कशी ठेवतात ती उघडी?
सुंदर वातावरण आहे.
ते काय ते भात.
ती खूप डुकरा बिकरा रात्रीचेच ना भात बित खायला, त्यासाठी लावलेली आहे ती. आता भावोजी आले, थोडीशी साफसफाई करायची, ते कुळीत पेरायचं तिथे, ते थोडी साफसफाई करणार आहेत. थोडं गवत कापलं ते जाळणार असं वाटतंय मला, त्यासाठी आलेत ते. बघू आता. हे बघा, हे सगळं असं गवत होतं मोठं मोठं मोठं, ते आता साफ केलं आहे बघा. हे कापलं, कटिंग केलं आहे, ते आता त्याला आग लावून टाकणार आणि ह्याच्यामध्ये पेटणार कुळीत, खारी कुळीत. हे बघा, हे आता सगळं आग लावून टाकणार आणि ह्या दोन भागांना कुळीत पेरणार. पण कुळीत पेरासाठी एक ट्रॅक्टर आणावं लागेल त्यांना, ट्रॅक्टरशिवाय पर्याय नाही. आता बैल वगैरे नाही कोणाचे, तर तिकडे ट्रॅक्टरनी मला वाटतं 400 का 500 रुपये तास आहे बघा. आता लावला आहे, आग लावणार,
हे काय?
हम्म.
हा आहे हो तांदूळ
जाळून लावणार.
काही घेऊन जाऊचं.
चांगले.
हे बघा,
तेच म्हणतो भात आहे मग हे काय चांगले आहे.
ठेवा ते भात आहे ना. हे बघा, ते आता आग लावून हे जाळून भात लावून आग लावून टाकणार. हे ना साफ करायचं ना.
ऐका ना, ऐका दुसऱ्याला.
अच्छा, हे बघा, एवढं गवत होतं इथे, इथे एवढं असं गवत होतं. हे बघा, साफ करून आता हे जाळून टाकणार.
चांगलं आहे.
आमची हा स्वतंत्र घेऊन येऊ फायदा.
हं.
होय. नाही जाऊ.
ते सकाळी भात कापलेला आता बांधतायत ते, काय बोलत ते बांधत नव्हतं म्हणून. अच्छा, पहिला का बांधतात वाटतं ते. हे बघा, हे आपले शेतकरी बळीराजा. तिथे काय बेडणी ते बघा गवत काढतात. ते बघा, असे गवत काढून ते उद्या ते कुळीत पेरणार. हे बघा हा एक माणूस, हे बघा इथे असे बेडणी करून नंतर मग साफ करून मग त्याच्यामध्ये कुळीत पेरणार. आणि तिकडे कापताय भात बांधतायत. हे बघा भारी कसे बांधतायत भात. हे बघा हे असे भारी बांधले, पेंडकं बांधले, आमच्या इकडे पेंडकं म्हणतो ते बांधून खळ्यात नेऊन जोडणार. हे बघा आता असे घाण ते आग लावून टाकणार. ही माझी म्हशी सुरमिला साळवी, हे माझे भावोजी मारुती लोटकर. अशा तऱ्हेने हे आपलं इकडचं निसर्गरम्य असं वातावरण बघा, एक नंबर असं डोंगर, काय ते डोंगर, काय ती झाडी बघू शकता तुम्ही. अजून हिरवं आहे, म्हणजे कालपर्यंत म्हणजे असं पाऊस होता त्यामुळे सगळं अजून हिरवं हिरवं आहे बघा. आणि गुरच नाही चरायला. अशा तऱ्हेने पण झोपलो होतो, झोपलो नाही, आता आलो म्हटलं जरा बघूया, थोडी व्हिडिओ शूटिंग करूया. हे बघा ते आता हे कसं गवत काढले तर साप जाळून टाकणार. काय पाऊस 2 दिवस पाऊस नव्हता, सुकलंय चांगलं, त्याला जाळून टाकणार आणि तिथे पेरणार कुळीत. ती बघ तिथे टिटिवरी नाही, टिटिवटीनी म्हणजे टिटिवरीने बोलतो तो बघा, 3 4 5 ती बघ उडाले. हे बघा टिटिवरीने अशी ओरडतात. हे किती बघा हिरवं हिरवं वाटतं मस्त, एक नंबर. आणि अजून भात कापायचं आहे, तिकडे भात कापतायत, कापून बांधतायत, अजून कापायचं आहे. तिकडे भाऊजी बघा परत आग लावतायत तिथे. आतमधलं गवत सुकलं, 4 दिवस कापून ते प्रचंड कुळीत पेरायचं आहे. हे बघा, हे बघा, ह्याची किंमत किती असते तुम्हाला माहीत नाही, दसऱ्याला बांधतात ते. हे बघा इथे फुकट आहे, इथे फुकट आहे, इथे कोण नेत नाही. दसऱ्याला बांधतात ती ही फुलं ना, ही ही बघ दाखव.
हो. अच्छा.
एवढे मोठे.
दसऱ्याच्या वेळेला म्हणतात ती फुलं.
तेव्हा किती आहेत.
हे बघा किती आहेत. आणि हे भात, हे भात, हे बघा, हे भात असं लावलंय डुकरांनी वाट बोलतात ना, हे डुकरांनी कसं खाऊन टाकलं बघा कसं. हे बघा
तेव्हा भात नाही, कापूकच नाही भात. हा
कापणार कसं ते. आता तिकडे पुढचं पुढचं कापल्यानंतर हे बघा, हे सगळं डुकरांनी मळलेलं आहे. मळून मळून वाट लावून खाऊन टाकलं. हे बघा असं होतं वा भात असं उभं होतं. हे बघा ते आता त्यांनी असं त्या डुकरांनी सर्व मळून टाकलं. म्हणजे डुकरं आले तर 10-15 एकदम जातात ना ती. हे बघा हे असं कसं उभं आहे बघा, हे उभं आहे. हे बघा हे भात कसं उभं आहे बघा. हे बघा कोकणातलं सोनं. पण कोकणातलं सोनं पण काय, इथे जे प्राणी आहे तिकडे त्या जंगलामध्ये वानर, डुक्कर आणि काय जे प्राणी आहेत ते वाट लावतात. आता हे लोक कुळीत पेरायला पण घाबरतात, कारण कुळीत चवळी असं काय नाही टाकतात ना हे लोक, मूग वगैरे, पण ते वानर वाट लावतात, ते वानर करून देत नाही. अशा तऱ्हेने हे बघा आता भात कापून कसं घातलंय हे उद्या बांधणार, उद्या बांधून उद्या झोडणार. हे बघा तिकडे अजून बांधतात माणसं तिकडे. ते बघा एवढं सकाळी कापलं वाटतं, आज सकाळी कापलं एवढं बघा, एवढे सगळं कापलेलं आहे. कापून उद्या सकाळी बांधणार. त्यांना माहिती आहे आता पाऊस गेला आहे, पाऊस नाही आहे आज, उद्या सकाळी बांधून ते झोडणार. हे बघा तिकडे अजून भरपूर माणसं काम करतात शेतीची, भात कापणे, पेंडका बांधणे. हे बघा बळीराजा हे बेडणी करतात बघा. हे परत त्यांना कुळीत पेरायचं आहे या जागेमध्ये, कुळीत हे रान काढून सर्व त्याच्यामध्ये कुळीत पेरणार. हे बघा आता हे नांगरून झालं आहे, हे नांगरून झालं आहे बघा, त्याच्यामध्ये कुळीत पेरलेलं आहे बघा संपूर्ण.
इला हे बघा रुजून ना बारीक इले हे बघा बारीक रुजून आले.
रुजून आला पण वाटतं ना कुळीत, होय.
बारीक
त्याच्यामध्ये कुळीत पेरलेला बघा नांगरून. पहिला भात होता, भात कापला नाही आणि आता कुळीत पेरला नाही.
भात कापणी झाली.
किती सुंदर वातावरण बघा. इकडे सगळं हिरवं आहे, तसंच इकडे होतं, पण इकडे भात कापणी केली, भात लावणी केली म्हणून स्वच्छ सुंदर. आम्ही चाललो आता नदीला, नदीवरती बघायला.
तो हिरवा गार झाला की मस्त वाटत ना. हिरवा हिरवा गार झाला की मस्त.
मला
किती मळं बघा. तो भात कुळी दिलो रुजून तो बघा, लवकर दिलो रुजून ना कुळीत. तो पुढचं
बरोबर प्यारला ना.
अगोदर पेरलेला.
काय तिकडे पेरला ना
तिकडे.
हे का ह्यो सगळं रुजून येईल बघा. आणि दवावर तर आता पटकन येईल ना, दव पडता ना.
हे बघा,
हा बघा कुळीद आता रुजून आलेला आहे बघा, बघू शकता तुम्ही, छोटे छोटे कोंब आलेत कुळीत.
हे बघा सगळे ना तिकडे. हे कोणाचे?
पैसा
हे
ही ती
किती वातावरण सुंदर आहे बघा, नॅचरल नॅचरल वातावरण.
काय हे
ही आहे लाजाळू बघा, ही लाजाळू आहे, हे बघा ही लाजाळू, ही बघा लाजली लाजली लाजली, ही लाजाळू, ही बघा सगळी लाजली, ही लाजाळू आहे. सनसेट पण बघा मस्तपैकी डोंगराच्या खाली चालले आता, एक नंबर. आणि अशा तऱ्हेने आले आपले नदी, आपण नदीवरती आलो बघा, ही मोठी नदी. गेल्या टायमाला पण मी दाखवला होता व्हिडिओ तुम्हाला, मासे पकडत होतो आम्ही इकडे घरी घेऊन दगड पकडायला. आता इथे आहे नदी बघा,
हा
तिकडचं
हा तो बंदरवाडीत मुसलमान लग्न आहे ना
हम्म.
हे बघा नदी पाणी कमी झालं ना आता, सुकते
हम्म.
पाण्याचं काय हा
वाटतं, सुकते वाटतं.
हम्म. पाणी खाली झाला.
हा
इकडून आली ते तिकडून खाई गेला ते पाणी त्या बाजू.
ह्या पाणी काय हा
वारगावच्या धरणाचा पाणी येत आहे ना,
हा हा
कुणकवण, कुणकवण नदीचा, हे कुणकवण नदीचा आहे ते.
ते कुणकुण वर नाही येतात.
हा त्या इकडून येता.
हा हे खाली नदी भेटता. ही बघा नदी, ही नदी चालली खाली अशी विजयदुर्ग किल्ल्याला, विजयदुर्ग समुद्राला, म्हणजे मुटाट धालवली वगैरे असं. आणि आली खारेपाटणातून नदी. बघू शकता तुम्ही किती सुंदर वातावरण आहे बघा. आता सुकते आहे, पाणी कमी झाले बघा. हे बघा हे सगळी भरून वाहते. ते बघ तिकडे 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 इकडे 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 उभे राहा वा, इकडे माझ्या इकडे, मी तिकडे आता धरलाय, ह्या इकडे आहे ना, ही नदी इकडे राहिली. हां हे बघ, अशा तऱ्हेने माझी मिसेस उर्मिला Vasudev Salvi नदी पाहायला आली.
हम्म.
ती काय बोलतात ना, एक ट्रिप फिरायला आली.
हम्म.
<laughs> असं वातावरण काय कुठे मिळणार आहे फिरायला.
ते तिकडे तिकडे मस्त पाणी वाटतं.
तिकडे इकडे हे बघ, थांब एक फोटो काढतो. हा अशीच राहा.
हम्म.
गणपती आम्ही विसर्जन करता.
इकडे.
गणपती विसर्जन इथे करतात ना? आम्ही भाऊजींना आम्ही थंय येता करू विकला होता थंय.
हा. व्यवस्थित हार इथे सगळे.
इथे गणपती विसर्जन जागा आहे, इथे गणपती विसर्जन करतात.
पाणी खाली गेलं.
वालये खारेपाटण. पाणी पुरं सुकला आहे काय? पाऊस नाही ना आता सो.
इकडे परत असतात ना पाणी. आता इकडे पुढे काय जातला?
आता पाण्यात चप्पल तुझी खराब होऊन जाईल.
नको. पाण्यात नको.
चला मग.
बस. <laughs>
अशा तऱ्हेने ही आहे खारेपाटणची नदी वालये आणि ही आहे कुणकवणातून आलेली नदी, कुणकवण धरणाच्या इथून. हे बघा, या धरणाचं पाणी खाली येतं.
धरणाचं पाणी.
अशा तऱ्हेने आहे सुंदरसं वातावरण, सुंदरसं क्लायमेट.
हे आमचा.
अशा तऱ्हेने आता आमची नदी बघून पण चाललेली झालेली आहे. तर आम्ही आता आता घरी जाऊया ना, तिकडे जाऊया.
हम्म. आता परत घरात जायचं. <laughs>
चला. हा बघा कुठला पक्षी हा, तो बघतो बघतो बघ गेला. होय, म्हशी बांधले होते आम्ही मागच्या टायमाला होत्या. होय, लांबपर्यंत फिरायची अशो चार चार म्हशी.
एका बांधता होय, वालो बांधता, मग नदीत पण जाऊन बसतात.
हो, लांब मग करतात मग. हा.
अशा तऱ्हेने एक सुंदर असं नॅचरल वातावरण, निसर्गरम्य. एव्हा कोकण आपलंच असा बघू शकता तुम्ही.
आणि म्हणजे हे लोक काय म्हणत तुम्ही ती करत
किती गवतातून चाललोय आम्ही, हे सगळं गवतच आहे.
ही करल ना, हे काय? हे काय काय म्हणतात?
ते करस
काय
तर हे ढोरा खातात ते.
करस मला माहिती आहे, सगळं माहिती आहे इथलं कुठलं कुठलं.
हायचा करस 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 तुमचं नाही तिचा
हम्म.
किती बघा गवत वाढलंय, एवढं गवतातून चाललोय आम्ही आता.
कापतात ते.
तिथे चार म्हशी आहेत, ते चार म्हशींचा पप्पा दुनिया पडलेली.
हम्म. <laughs>
एवढं उंच वाढलंय बघा, म्हणजे ढोरच नाही आहे खायला गवत. अजून पण एवढं हिरवं आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये एवढं गवत.
या या हातानेच बांधून केली.
हा मळा आहे पुरा.
मध्ये टाकलेला.
डोंगर बघा किती मस्त हिरवे हिरवे गार.
काय धरा धरा
हे ढोरा आता खुरपून खाणार आहे फुटलेला.
येतात येतात आता खाली
चवीन हो, चवीन खाणार आहे.
ते बारका ते खा.
फुटलेलं फुटलेलं.
तिथं लोड मशीनचे.
मशीनचे.
हा बघा टिटवी गेला एक मोठा टिटवी त्यांना गेला. अशा तर हे टाकलो, हे टाकलो हा बारीक बारीक. आता अजून आता नाही मिळणार, ते ढोराने खाल्ला नाही.
बारीक
टाकल्याची भाजी एक नंबर असतं मस्त. अशा तऱ्हेने आम्ही चाललो आता घरी. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. छोटासा आपला
ते आपण ते खाली उतारलाव ना, तिकडनं वरणाला ते पाणी जातं.
हा हा.
हा हा
नदीचं पाणी,
हा नदीचं पाणी
हे सगळं पाणी फुल जात आहे नदीचं.
भरला ना सगळ्या भरता ना, मळ पूर्ण भरता.
सगळा पुरा तुका गांधी नाही दाखवले खरा.
हम्म.
ते वरती राहिलं, ते पुढच्या आम्हाला दाखवा
ते वरती बाजू राहिली आग घातला ना वरच्या, आता आग घातली ना तिथे वरती बाजू गाई आम्ही लावू.
हम्म. हा.
किती गवतात ना आलं आणि किती गवत आहे बघा. हे बघा असं गवत आहे ते मोठं मोठं.
आता तिकडे काय तुमका घेऊ नाही.
शे तिकडे लय अडचण आहे, तिकडे जायलाच पाय टाकायला मिळणार नाही बाबा.
अडचण बघा.
अशा तऱ्हेने सुंदर असं नॅचरल वातावरण बघा. आता आम्ही जातोय घरी. बरोबर टायमावरती आलो आपण. हा 5 वाजता आलो खाली आम्ही. तुम्हाला बघायसाठी मी हे वातावरण टाकतोय. किती सुंदर असं वातावरण आहे. ये वा कोकणात आपलंच असा. हे बघा किती खाली पायखाली दिसत पण नाही एवढं गवत आहे. हे बघा पायखाली दिसत पण नाही एवढं मोठं गवत आहे.
काकी लावला
कोणाचं?
टाकला,
बापरे केवढं गवत आहे हे.
दाबून टाकला.